Jalgaon जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील हनुमंतखेडा गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेणाऱ्या पतीने झोपेत असलेल्या पत्नीची कुऱ्हाडीने वार करत निर्घृणपणे हत्या केली आहे. या घटनेतील आरोपी पतीला पोलिसांनी अटक केली आहे. संशयाचं भूत डोक्यात शिरल्याने पती सैतान झाला आणि त्याने पत्नीला कायमचं संपवलं. पण हे करत असताना त्याने आपल्या संसाराची आणि पोटच्या दोन लेकरांची देखील चिंता केली नाही. त्याच्या या कृत्यामुळे दोन्ही लेकरांच्या डोक्यावरचा मायेचा पदर कायमचा हरपलाय. सोमनाथ सोनवणे असं संशयित आरोपी असणाऱ्या पतीचं नाव आहे. त्याने त्याची पत्नी शीतलची निर्घृणपणे हत्या केली. या घटनेसंदर्भात पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सोमनाथ सोनवणे हा हनुमंतखेडा येथे त्याच्या सासरवाडीला राहत होता. मोलमजुरी करून त्याचं कुटुंब उदरनिर्वाह करत होतं. पण सोमनाथ हा त्याच्या पत्नीच्या चारित्र्यावर नेहमी संशय घेत असे. याच कारणावरून त्यांच्यात सतत भांडणं व्हायची. गेल्या 8 दिवसांपासून त्यांच्यात असंच भांडण सुरू होतं. शीतलचे वडील आणि भावांनी सोमनाथला अनेक वेळा समजावलं होतं, पण तरीही त्याच्या वागण्यात फरक पडत नव्हता. म्हणून त्याची आई आणि लहान भाऊ देखील हनुमंतखेडा येथे आलेले होते. असं असताना 26 मार्चला पहाटे 3:30च्या सुमारास सोमनाथने झोपेत असलेल्या शीतल आणि मुलगा सिद्धूवर कुऱ्हाडीने वार केले. या घटनेनंतर जखमी शीतलला तिच्या भावांनी तातडीनं धरणगाव ग्रामीण रुग्णालयात नेलं, पण तिची प्रकृती चिंताजनक असल्याने तिला जळगावला हलवावं लागलं. तिथं एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना शीतलचा मृत्यू झाला.
धरणगाव पोलीस स्टेशनच्या अंडर हनुमंतखेडा गाव आहे. त्या हनुमंतखेडा गावामध्ये एक घटना घडली. 26 तारखेला रात्री मध्यरात्री 3:30 वाजता आरोपी सोमनाथ सोनवणे याने त्याची पत्नी शीतल हिच्या डोक्यामध्ये चेहऱ्यावर कुऱ्हाड मारून तिला जखमी केली. तर तिच्या त्या मयताचे भाऊ आणि आई यांनी तिला जळगाव सिव्हिल ॲडमिट केलं, तिथून खासगी हॉस्पिटलला ॲडमिट केलं. त्यानंतर मग तिचा मृत्यू झाला, उपचारादरम्यान मृत्यू झाला. आपल्याला काल संध्याकाळी 8:30-9ला माहिती मिळाली. आपण तात्काळ घटनास्थळावर गेलो आणि आरोपीला ताब्यात घेतलं. तर त्या मुलीचा, मयत मुलीचा भाऊ भाऊसाहेब पवार याच्या तक्रारीवरून आपण गुन्हा दाखल केला आहे. 127/25 खुनाचा गुन्हा दाखल असून आरोपी ताब्यात आहे, तपास चालू आहे.
सोमनाथने केलेल्या हल्ल्यात त्याच्या पत्नीचा तर मृत्यू झालाच, पण त्याचा मुलगा देखील गंभीर जखमी झाला आहे. या घटनेनंतर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. संशयाचं भूत डोक्यात शिरल्यानेच सोमनाथच्या संसाराची राख रांगोळी झाली. इतकंच नाही तर त्याची दोन्ही मुलं देखील आईच्या मायेला कायमची पारखी झाली. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.